G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Beed जिल्ह्यापाठोपाठ आता अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतमध्ये राजरोसपणे सर्वसामान्य नागरिकांवर जीव घेणे हल्ले होऊ लागले आहेत.
सिगरेट ओढत चालले होते. हा, ठीक आहे.
सामाजिक कार्यकर्ते भीमा पखाले यांच्या घराच्या पाठीमागे शनिवारी रात्री 11 वाजता काही मुलांचे टोळके धुडगूस घालत होते.
तेच नाही, मी दोन्ही पप्पा बाहेर आलते. हा, पप्पा दिसले येताना इकडे बोलताना.
त्यांनी जाऊन मुलांना या ठिकाणी गोंधळ घालू नका असे म्हटले असता त्या टोळक्याच्या मधील काही मित्रांनी इतरांना बोलून घेऊन
हो, ती गाडी मी म्हणतो ना, ती गाडी लय वेळची उभा आहे.
हा, ते
भीमा पखाले यांच्यावर प्राणघातक हल्ला केला.
हेच पोरं ते पोरगं गेलं त्यांना बोलून आणायचं.
एका खाजगी रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांच्या मेंदूला मार लागलेला आहे.
काय सिगरेट पेत चाललंय.
विशेष म्हणजे शनिवारी रात्री हा जीवघेणा हल्ला झाला असून पोलीस प्रशासनाने वारंवार सांगूनही अद्याप या प्रकरणी गुन्हा दाखल केलेला नाही.
मी तेच म्हणलं, पप्पा म्हणले ना.
रविवारी सकाळी जखमी अवस्थेत पोलीस स्टेशनला भीमा पखाले गेले होते, तरीही पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही.
तो ते बारका.
यानंतर काही सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी देखील पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या संदर्भात माहिती दिलेली असताना देखील त्याबाबतही पोलीस प्रशासनाने कोणती दखल घेतली नाही.
ती गाडी रात्रीच लय वेळची उभा आहे. आता मागं पुढं राहिली ती उतरलेत त्यातून.
अतिशय किरकोळ कारणावरून अशा पद्धतीने शहरामध्ये सर्वसामान्य नागरिकांना मारहाण करण्याच्या घटना मागील काही दिवसांपासून घडत आहेत. यामुळे कर्जतमध्ये देखील कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे व रोहित पवार हे राज्यातील दोन बडे नेते असून त्यांच्या मतदारसंघामध्ये देखील आता कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. यामुळे या मारहाणीची दखल पोलीस प्रशासन कधी घेणार असा संतप्त सवाल नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे. या टोळक्यांमधील काही जणांची ओळख पटली असून पोलीस प्रशासन आता त्याच्यावर कारवाई करणार का असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. 4 दिवस झाले तरी पोलिसांनी या गुन्ह्याची दखल का घेतली नाही असा देखील प्रश्न उपस्थित केला जात असून अशा पद्धतीने बेजबाबदारपणे जर पोलीस प्रशासन काम करत असेल तर सर्वसामान्य नागरिकांना न्याय केव्हा मिळणार असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.